बाई आमची मेली असेल.
आलेगावच्या जवळ गोळेगाव, गोळेगाव नाथनगर, तिथं हे नाथनगर मधले लोक येतात आणि हे असे वर विहिरीवर चढतात आणि असे तिथून पाणी काढतात.
चढा लेकरा, लेकरा, चढा वर पुरी. चढा वर.
हे बघा महिला, यांना दुसरा पर्याय नाही आहे.
अरे बापा, आमच्यासारख्याला चढणं आहे ना हिरीवर. कसं पाणी कोण द्यायला आम्हाला काढून? आमच्यासारख्याला कोण होय बाई चढाली वरून, हंडा हंडा कुठं आणलं व्हायला वरून खाली. हे वरून पाणी कुठं?
पातूर पंचायत समिती अंतर्गत आलेगाव ग्रामपंचायत हद्दीत गोळेगाव येथे गेल्या 2 आठवड्याभरापासून पिण्याच्या पाण्यासाठी महिलांची भटकंती होत असल्याचे वास्तव आहे. हर घर नल हर घर जल अंतर्गत जलजीवन मिशन योजना ही कोलमडली आहे. गावात एकच शासकीय विहीर आहे. त्या विहिरीतून गावकरी पाण्याची तहान भागवत होते. परंतु अतिवृष्टीमुळे पावसाचा व गावातील सांडपाण्याने त्या विहिरीचे पाणी दूषित झाल्याने गावकऱ्यांसमोर पिण्याच्या पाण्याची मोठी अडचण निर्माण झाली आहे. गावात बहुसंख्य महिला व ग्रामस्थ मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मात्र पिण्याची मोठी अडचण निर्माण झाल्याने महिला व ग्रामस्थांना मजुरीचे काम सोडून पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचे चित्र आहे. विहिरीत पुराचे पाणी साचल्याने विहिरी दूषित पाण्याने तुडुंब भरलेली आहे. स्थानिक प्रशासनाने त्वरित दूषित पाण्याचा उपसा करण्याची गरज होती, परंतु स्थानिक प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे महिला व ग्रामस्थांची पाण्यासाठी भटकंती होत असून गावकऱ्यांकडून संतप्त व्यक्त केला जात आहे. आलेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते निलेश कापकर यांनी पोळा सणानिमित्त गावकऱ्यांना स्वखर्चाने पाणीपुरवठा केला आहे. हे विशेष. 4 वर्षात सरपंच गोडेगावात फिरकले नसल्याचा आरोप. सरपंच निवडून आले त्यांना 4 वर्षाचा कालावधी उलटला, मात्र गोळेगाव येथे सरपंच अद्यापही समस्या जाणून घेण्यासाठी फिरकले नसल्याचा महिलांकडून संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे.
आम्हाला पाण्याची सुविधा नाही. आमची पाण्याची सुविधा लावून द्या. आमच्या गावाला एकच हिरा, त्या हिरीहून पूर गेलेला आहे.
तरी गंदगी गेली हिरीमध्ये.
बरं, आता ह्या तुमच्या आलेगाव परिसरातलं किंवा अजून कुठलं कोणा नेता आलता का तुमच्या गावात आता हे पाण्याची व्यवस्था करतो?
कुणी नाही आलं सर, कुणी नाही आलं.
पाण्याची व्यवस्था आम्हाला कुणीच दिली नाही.
नेते मत न्यायला येते ती, पण आमच्या पाण्याची सुविधा लावून देत नाही
अरे गावची लोक आहेत तिथे पाया पडायला मताच्या टायमाला. आता पाण्याची सुविधा काऊन लावून देत नाही लोक ती?
आणि आता नाही येत पाणी आम्हाला इस्त्राडे.
पाण्याची सुविधा लावून द्यावा. मत न्यायच्या टायमाला सर गावाच्या घरचे येते ते आमच्याला, पोलीस पाटील, सरपंच, मेंबर सर्व येते ते मत घ्यायला आमच्याकडून. मग आम्हाला पाण्याची सुविधा काऊन नाही प्यायला?
हिरीतले गोचे पावटे गेले, आम्ही पाणी कसं ते पाणी आम्ही कसं प्यावं? लेकरं बाळ बेमार पडे सरे, जंतू पडले हिरीमध्ये. त्या हिरीचा उपसा सुद्धा करून देऊ राहिले नाही.
टेम्पूची टेम्पू आले का चाले बेमार पडली लेकरं बाळा, बाया टेम्पूची टेम्पू चाले का?
दवाखान्यानी चाले आमचे लेकरं बाळं.
आम्हाला का पाण्याची सुविधा काम देत हिरवगार पाणी होऊन राहिली तर पावडर पुरतून टाकत नाही आलेगावची लोक.
पाणी नाही आम्हाला प्यायला.
उन्हाळा हिवाळा कधी बी आम्हाला नळाची सुविधा नाही. 12 बी महिने नाही.
आम्ही पाणी मागायला राहिलो प्यायला, दुसरं काही मागू राहिलो नाही सरकारला.
बर.
पाण्याची व्यवस्था बिलकुल नाही आमच्या गावात.
प्यायचा पत्ता नाही.
दोन तीन बारी येते.
अरे गोळ्या गोळ्या गावामध्ये आम्ही हिंडू राहिलो, पण एक एक घंटा पाणी कुणी आम्हाला देत नाही.
काल पाण्याच्या कामाला बाया हिरेवर चढल्या, त्या हिरेवर एक जर पडली बिडली जर
त्या हिरीवर पाणी काढता येत नाही, उभी राहता येत नाही बायांना. ती जर एखादी पलटी बिलटी बाईवरनं हंडा घेऊन भांडा घेऊन सांगितलं, त्याची भरपाई कुणी करावं?
कापरा व्हायचा बायांचा काल हिरीवर चढताना.
त्या हिरीवर पाणी काढता येत नाही आमच्या बायांना. इतकं चरबाडा वाढ, इकडे हे वाढ घाण तिथं.
कसे आहे आम्हाला
आणि वर चढता येत नाही बायांना. कसं काढावं पाणी त्या हिरीचं? आणि इथं बाया दोन दोन घंटे बसायला, ती पाणी कोणी देत नाही आम्हाला. हा.
कोण देणार आहे? ज्याच्या ज्याच्या घरच्या बिल वाढतं म्हणतात, हे वाढतं म्हणजे कोण देणार आहे आपल्याला water?
त्यांनी म्हणणं केलं, आमचे बिल वाढू राहिले, आमच्या घरी पाणी नाही.
त्यांचं बिल वाढायचे फरक नाही तर कोण पाणी देईल? हे सरकार काय करायला मत घ्यायला यायला आमच्या गावला पाणी काम देत नाही.
इलेक्शनच्या टायमाला या म्हणून आमच्या नाथनगरमध्ये इलेक्शन न्यायला.
आम्हाला एक एक हंडा पाणी कुणी दिला प्यायला? आम्ही काय ह्या गोळ्याचं मुताचं पाणी प्यावा का नदीचं पाणी प्यावा का आम्ही?
ग्रामपंचायतचा कारभार चव्हाट्यावर, गावकरी वैतागले. गोडेगाव येथे एकच शासकीय विहिरीवरून गावाला पाणी पुरवठा होत होता, परंतु विहिरीत पुराचे पाणी शिरल्याने विहिरीतील पाणी दूषित झाले आहे. तातडीने उपाययोजना करण्याची गरज होती, परंतु ग्रामपंचायतचा कारभार चव्हाट्यावर आल्याने गावकरी वैतागले आहे. पाण्याची समस्या तातडीने सोडवा, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा आलेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते निलेश कापकर यांनी दिला आहे. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.